नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक दुःखद बातमी आहे सायकल वारी संदर्भातली. सायकल वारीमध्ये सहभागी झालेल्या 10 वर्षांच्या मुलाचा अपघातामध्ये मृत्यू झालाय. अपघातामध्ये हा लहान मुलगा जागीच ठार झालाय. सिन्नर बायपास जवळ हा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये 10 वर्षाच्या प्रेमला जागीच या ट्रकनं चिरडलेला आहे. भरधाव ट्रकच्या खाली येऊन या 10 वर्षांच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. अतिशय दुःखद अशा प्रकारची ही घटना आहे. अधिक माहिती घेऊयात. लक्ष्मण घाटोळ आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची ही घटना आहे. 8 वर्षांपासून ही वारी सायकल वारी सुरू आहे. 10 वर्षाच्या मुलानं या सगळ्यामध्ये भाग घेतलेला होता आणि दुर्दैव की त्या मुलाचा मृत्यू झालाय.
निश्चित अतिशय दुर्दैवी आणि दुःखदायक अशी ही घटना आहे. नाशिकहून सकाळी नाशिक सायकलिस्ट असोसिएशनची सायकल वारी जी आहे ती पंढरपूरच्या दिशेने निघाली होती आणि ही वारी या सिन्नर बायपास रोडला आली आणि या बायपास रोडच्या समोर दिसणारं आपल्याला जे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये त्यांनी ब्रेकफास्ट करून हे सायकल वारीवरतील जे लहान मुलं आणि त्यांच्याबरोबर असलेले त्यांचे पालक हे या वारीत सहभागी झाले. हा जो स्पॉट आपण बघतोय या स्पॉटवरच हा अपघात घडला आणि या अपघातामध्ये हा 9 वर्षाचा बालक जो आहे तो जागीच ठार झाला. या ठिकाणी आपल्याला त्या अपघातानंतर जे अवशेष या ठिकाणी पडल्याचे पाहायला मिळतंय. त्यांनी हेल्मेटही घातलेलं होतं, मात्र ज्या वाहनाखाली तो सापडला ती अतिशय भरधाव वेगाने येणारी होती आणि त्या वाहनाखाली सापडल्यामुळे त्याच्या हेल्मेटचा देखील अक्षरशः चेंदामेंदा झालेला आहे. हेल्मेटचा स्पंज देखील तुटून बाहेर पडलेला आहे. हे रक्ताचं थारोळ देखील या ठिकाणी आपल्याला दृश्यांमध्ये अतिशय वाईट परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. विशेष म्हणजे ज्यावेळेला अपघात घडला त्यावेळेला त्याची आई आणि वडील ते देखील या समोरच्या हॉटेलमध्ये बसलेले होते. हे समोर हॉटेल दिसतंय त्या ठिकाणी ते बसलेले होते आणि त्यांच्या समोर त्यांचा मुलगा जो आहे तो ट्रकच्या खाली सापडला. तो या ठिकाणून जात असताना हवेचा वेग आला आणि त्या हवेच्या वेगामुळे त्याचा तोल गेला आणि तो तोल जाऊन खाली पडला आणि ती सायकल पडल्यानंतर तो त्या ट्रकच्या चाकाखाली सापडला. नाशिकहून पुण्याच्या दिशेने ही ट्रक चालली होती आणि त्याच ठिकाणी हा अपघात घडला. आपल्यासोबत काही प्रत्यक्षदर्शी आहे, पोलीस अधिकारी, कर्मचारी आहे. आपण या ठिकाणी जे प्रत्यक्षदर्शी आहे त्यांना विचारत आता कसा हा अपघात घडला, काय नक्की?
साधारण खरं तर खूपच दुर्दैवी घटना होती. नाशिकपासून पुण्याच्या दिशेने हा ट्रक चाललेला होता आणि ही जी सायकल वारी आहे ही पंढरपूरच्या दिशेने निघालेली होती. गेल्या 7 ते 8 वर्षांपासून ही वारी सिन्नरमधून जाते. नव्यानेच हा बायपास झालेला आहे 2 वर्षांपूर्वी. याआधी ही वारी सिन्नर गावातून जायची, पण आता या बायपासने जाते.
हा अपघात कसा घडला नेमका?
यामध्ये हा जो मुलगा होता, चहापानासाठी सर्वजण या हॉटेलमध्ये थांबलेले होते. तिथून ते एक एक दोन दोन करून जसं ज्याचं आवरेल तसं त्या पद्धतीने पुढे प्रवासासाठी निघाले होते. हा केवळ 9 वर्षांचा मुलगा सायकलवरती निघाल्यानंतर या डिव्हायडरच्या जवळून जी लेन आहे की जी खरं तर धोकादायक आहे फास्ट वाहनांसाठी, तिथून जात होता. अचानक वाऱ्याचा मोठा प्रवाह आला आणि त्यामध्ये बॅलन्स गेल्यामुळे तो पडला आणि मागून येणाऱ्या ट्रक खाली तो दुर्दैवाने सापडला.
आपल्यासोबत पोलीस कर्मचारी देखील आहे, ते देखील या स्पॉटवरतीच होते आणि ज्यावेळेला अपघात घडला त्यावेळेस ते या समोरच्या चौकीवरून वाहनं टर्न करत होते, त्यांना मदत करत होते. मात्र असं झाल्यानंतर ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेस ते देखील धावत आले. आपण सुरुवातीला ज्यावेळेस अपघात घडला त्यावेळेस काय नक्की घडलं?
ही घटना अत्यंत दुर्दैवी झाली आणि आम्ही चौफुलीवर जेव्हा ट्रॅफिक शांत करत होतो, भरधाव वेगाने येणाऱ्या गाड्या शांत करत होतो, स्लो करत होतो, त्यानंतर रॅली पुढे निघाल्यानंतर त्यांच्या चहा पाण्याच्या सुविधेनंतर ते पुढे निघाले हळूहळू आणि पुढे ही घटना घडली. ज्या मुलाचा बॅलन्स हवेमुळे गेला आणि तो ह्या ट्रकखाली सापडला. पाठीमागून येणाऱ्या ट्रक चालकाने प्रयत्न केला पण नाही कंट्रोल करू शकला. शेवटी ही दुर्दैवी घटना आज घडली आहे, याचे फार वाईट वाटते.
प्रत्येकालाच या ठिकाणी आलेल्या प्रत्येकालाच ही घटना बघितल्यानंतर हळहळ आणि वाईट वाटण्यासारखीच अशी ही घटना होती. त्या अक्षरशः त्या मुलाच्या शरीराचा चेंदामेंदा झाला आणि प्रत्येकाचं मन हेलावून टाकणारी अशी ही घटना आहे. आणि ही स्पॉटवरची सर्व दृश्य आम्ही आपल्याला दाखवली, कशा प्रकारे ट्रक ड्रायव्हरने देखील ब्रेक मारून वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी देखील त्याचा प्रयत्न असफल ठरला. कारण ज्या वेळेला हायवे सुरू होतो त्याच वेळेला गाडी जी आहे ती स्पीड पकडते आणि त्याच वेळेला त्याच दरम्यान हा अपघात घडलेला आहे. ही सर्व दृश्य आपण या ठिकाणी बघितलेली.
अगदी.